नवं जग मी मगाशी म्हटलं ना, देण्यासाठी आपल्या गावामध्ये आणखीन कोणकोणत्या गोष्टी करता येऊ शकतात त्याच्याकडे आपण बघितलं तर बरं होईल. कारण मास्टर सेंटेन्स म्हणजे ग्रेट मास्टर्स, सुखी असणाऱ्या माणसाची संकल्पना आपण बघितली की सुख म्हणजे सु म्हणजे चांगला आणि ख म्हणजे आकाश. मनाचं आकाश निरभ्र असणं, कायम निरभ्र असणं म्हणजे सुखी असणं. आपलं मनाचं आकाश कायम ढगाळलेलं असतं. म्हणजे आत्ताच्या ह्या पावसागतच आहे आपलं मनाचं आकाश. 9 मेला सुरू झालंय, म्हणजे जुलैचं कॅलेंडर ह्यानं मेला चिटकिवलंय, अजून थांबायला तयार नाही, अजून थांबायला. म्हणजे ह्या मला आठवतंय की लहानपणी आमच्या काळातलं वातावरण जे होतं, शिमग्या पातूर वाड्याला पाणी असायचं, आंब्याचा सीझन भरपूर असायचा. म्हणजे आंब खायला बसलो की ही सगळी पैरण पिवळी व्हायची. जांभळीच्या सीझनमध्ये एखादा तरी आमचा मैतर हात मोडलेला असायचा. आमचं खेळ कुठले या पोरांच्यामध्ये आणखीन फरक कुठले? माझ्याकडे बालसंस्कार शिबिराला पोरं आली की मी त्यांचा एक तास घेतो, त्या तासामध्ये त्या पोरांना खेळ लिहायला लावतो. खेळ 15 खेळ लिहा. ही पोरं 14 खेळ मोबाईलमधलं लिहितंय आणि एक क्रिकेट तेवढं मैदानावरचं लिहितंय. आम्ही ज्या काळात जन्माला आलो त्या काळात सुरपाट्या, सुरपारुंब्या, लगोर, त्यानंतर अबुधाबी नावाचा एक आमचा खेळ होता. सगळे खेळ आमचे सोशल होते. म्हणजे संतांनी हा हमामा हुमरी अभंगामध्ये लिहिलेलं आहे त्याच्या. मग आम्ही जो अबुधाबीचा चेंडू करायचो ना ते सोशल होतं. त्याच्यामध्ये ह्याच्या चिंध्या, ह्याचा वाकळचा दोरा, ह्याची सुई आणि मग हे शिवायचं तिसऱ्यानं. म्हणजे नुसता एक चेंडू तयार करायला 8-10 घराचं मटेरियल लागायचं. बरं, त्याचा ISI mark कसा निवडायचा? एका असा दणकट कार्ट्या मैत्राला उभा करायचा, तयार झालेला चेंडू त्याच्या पेकटात हाणायचा, त्यानं वाईक केलं तर चेंडू बरोबर, नाही झालं तर पुन्हा चेंडू उचसायचा, पुन्हा त्याच्यात खडं घालायचं, पुन्हा निबार करायचा आणि पुन्हा एकदा टेस्ट घ्यायची आणि त्याच्यावरून मग त्याचा ISI mark final व्हायचा. इटी दांडूचं कसं असायचं, जायचं वड्याला, बाबळीचं थापी बघायची, सरळ असेल ती काढायची, सोलायची, इट्टी वसायला तिथं वसायचं, इट्टी फुटायची त्या दिवशी. मग आम्ही सगळ्यांनी मिळून ठराव व्हायचा की ISI मार्कची इट्टी आणली पाहिजे. मग हिंगण मिटक्याचं झाड बघायचं, हिंगण मिटका रात्रीचा आणायचा, पाण्यात ठेवायचा, सकाळी त्याच्यावरची टरपालं काढायची, मग हिंगण मिटका तयार व्हायचा आणि that was our विट्टी. आणि मग ती विट्टी आम्ही अशी मारायचो, त्याला डांबार म्हटलं. हे तुमच्याकडे काय म्हणत होती माहित नाही, डांबार म्हणायचं. सचिन तेंडुलकरला सिक्सर मारायला जेवढं स्किल लागत नाही तेवढं डांबार मारायला स्किल असं वर उडवायचं, बुंग दिशी अशी इट्टी जायची. मग तवा आम्ही ती इट्टी मोजायची, लॉन मोजायचं, हेल पाव हिट्टी रिंगी तेरी मेरी चौथा दांडू पिलू पांडू संभू डोळा सटाक फटाक येरा पाव दोरा चिट्टी मेरा मिठी चारी घोड पारी गाय डेळ की झुल झुल झाली की किती झुली झाल्या तेवढ्याच राज्य असायचं. ही येड्यानो लय मस्तीत जगलोय आम्ही. काल हे गाव संतांचे होते, आज का बकाल झाले. काल ही गावं आमची संतांची होती, जात पात आम्हाला कळत नव्हती. म्हणजे सक्रातीला दसऱ्याला सोनं वाटायला सगळ्या घरात जायचो. फराळ तर पाडव्याला सकाळी सुरू करायचा, ते संध्याकाळपर्यंत मैत्रांच्या घरी.
आता गावात गावं तयार झाली, माणूस माणसापासून दूर झाला, इसकाटला, तयारच नाही आम्ही एकत्र यायला. मला इतकं अप्रूप वाटतं की दिवाळीच्या महिन्यामध्ये तुमच्यासारखं गाव इथं अख्खं एकत्र येत आहे. कारण गावाची व्याख्या काय? Sense of belonging and sense of oneness. एकासाठी सर्व आणि सर्वासाठी एक ही गावाची भाषा आहे की जी तुमच्या गावामध्ये मला दिसते आहे. म्हणजे जन्माला येणाऱ्या बाळापासून ते मृत्यूपंथाला निघालेल्या आजी आजोबापर्यंत प्रत्येक जण प्रत्येकाची काळजी करतो, त्याला गाव असं म्हणायचं. आणि ते गावपण तुम्ही जपताय. आणि गावपण याच्यासाठी असतं की माणूस नावाच्या जातीनं पुढच्या पिढीला जगण्याच्या लायकीचा समाज तयार करून मग मरायचं असतं. ही लेकरं काही चुळबुळ करतेत, काही जण गेलेत, पण निदान माऊली काही ओव्यांच्या मध्ये खूप ऑपॉर्च्युनिस्ट आहेत, क्रॉनिक ऑपॉर्च्युनिस्ट आहेत. म्हणजे धृतराष्ट्राच्या बाबतीमध्ये 18व्या अध्यायाच्या 78व्या श्लोकाच्या वेळेला ते सगळं ऐकल्यानंतर राजयोग, कर्मयोग, ज्ञानयोग, भक्तियोग सगळं ऐकलंय धृतराष्ट्रानं, पण तरी ते संजयला शेवटी म्हणते जाऊ दे मरू दे, विश्वरूप दर्शन झालंय, सगळं झालंय, एवढं मोठं ऐकलंय, एवढं सगळं झाल्यानंतर त्यानं मोकळं व्हायला पाहिजे होतं. धृतराष्ट्रानं ऐकल्या ऐकल्या मोकळं व्हायला पाहिजे. ते संजयला म्हणते की जाऊ दे मरू दे, विजय कोणाचा होणार सांग. माऊली त्याला म्हणतात जैसा म्हैसा, म्हणजे रेडा, म्हैसा म्हणजे म्हैशीचा नवरा चिखलात रुतून बसला तसा हा म्हातारा. एवढं सगळं ऐकल्यानंतर, योग ऐकल्यानंतर तो मोकळा व्हायला पाहिजे होता ना, मुक्त व्हायला पाहिजे होता ना, पण ते म्हणते जाऊ दे मरू दे. म्हणजे श्रोता हा आत्ताच असा आहे नाही, तवापासून आहे, हजारो वर्षापासून आहे. एवढं सगळं प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णाची वाणी ऐकून सुद्धा धृतराष्ट्राच्यात बदल झाला नाही. इथं तर कसं होणार? आम्ही प्रवचनाला गेलं की आमच्या पाया पडतात ना माणसं, मग त्याचा अर्थ काय? जे काय तासभर तो सांगितलं असशील ती तुझ्या तुझ्या पायावर ठेवून आम्ही निघालो, जे काय जगायचं ते तुझं तू जग, त्या जगण्याचा तुझा ना आमचा काय संबंध नाही. आम्ही आता बाहेर गेलो, आमची लबाडी चालू, जे काय तासभर होतं ते तू उपकार समज, आम्ही तुझं ऐकायला बसलो होतो. कल सुना आज बना, श्रोत्यांची पातळी उंची वाढणं, मानवी जीवनाची उंची. कारण दोन कारणासाठी माणसं एकत्र येतात, standard of living and standard of life. माणसं कुठे जे फड आहेत आता आजूबाजूला, याव करीन त्याव करीन, पिठल्याच्या पिठाची शाव करीन, तिथं पण माणसं जमतात. आणि इथं आहे तो स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग, मानवी जीवनाचा दर्जा कसा असावा. एक वाक्य, ज्या माणसाची जगण्याची गुणवत्ता उंच आहे तोच माणसाची जगण्याची सुखाची उंची उंच असते.
कारण माऊली म्हणतात, पै पुंकी साची आहे किडे की न किडसिंची. जे घाणेरडं जगतंय त्याला त्याच्यापासून वर यावंसं उठावंसं वाटत नाही. पोवातल्या किड्याला पोवातनं वर यावंसं वाटत नाही, त्याला परत पोवात टाकावं लागतं, त्यावेळेला ते सुखी होतं. तसं जे वाईट गोष्टीमध्ये जगतं ते तसंच जगत राहतं. संत साहित्य आम्हाला त्यासाठी, आणि संत साहित्याचा वे ऑफ थिंकिंग मी म्हटलं, आणि शेवटचा वे ऑफ वर्शिप, म्हणजे अख्खं आयुष्य घेतल्यानंतर आयुष्याचा निरोप कसा घ्यावा. मगाशी सस्ते सरांनी एक कविता म्हटली लावण्य रेखा नावाची, त्याच्यातली शेवटची दोन कडवी अशी आहेत की मृत्यू कसा असावा आणि जगणं कसं असावं. ते म्हणतात की तीच जीवने देखणी जी तृप्तीची तीर्थोदके, चांदणे ज्यातून वाहे शुभ्र पाऱ्यासारखे. प्रतिक्षण तृप्त, म्हणजे आत्ता जरी त्यानं उचललं मला तरी आहे चल हातात हात घेऊन जाता आलं पाहिजे. बघू पोराचं लगीन व्हायचं आहे, पोरीचं लगीन व्हायचं आहे, थांब जरा, मागणं मागणं मागणं. प्रतिक्षण तृप्त. आम्ही तृप्त कधीच नसतो. आमच्या घरात तर सगळं असतंय, पण आम्हाला सारखं कसनुसं होतं, सारखं कसनुसं होतं, आम्हाला सुद्धा कसनुसं होतं. सगळं घरात असताना कसनुसं होतं. ते तृप्त. तीच जीवन आहे देखणी जी तृप्तीची तीर्थोदके, चांदणे ज्यातून वाहे शुभ्र पाऱ्यासारखे. ज्याचं जीवन शुभ्र आहे, आरपार आहे, ती तृप्त आहे. आणि देखना देहांत जो सागरी सूर्यस्तसा, अग्नीचा पेरून जातो रात्रगर्भी वारसा. मग जीवनाची इति कर्तव्यता कशी असावी? खूप दिलेलं सामर्थ्य आहे निसर्गानं, त्या सामर्थ्यानं जगाचं कल्याण केलं आणि निघून गेल्यानंतर लोकांनी आठवण काढली आपली. पडदा गिरने के बाद भी तालिया बजती रहे. आणि मृत्यू कुणाचा चांगला येतो, माऊलीने खूप सुंदर ओवी दिली. चांगला मृत्यू कुणाचा येतो? का झाकली या घटीचा दिवा, नेनिजे काय जाहला केव्हा, या रीती जो देह ठेवी पांडवा, तो केवळ परब्रह्म, असं माऊली म्हणतात. म्हणजे मृत्यू कसा यावा? एखादा दिवा असावा आणि त्या दिव्यावर असं एखादं भांड ठेवावं. भांड ठेवल्यानंतर आतला दिवा जसा सहज विझतो तसा मृत्यू यावा. एखादं पिकलेलं पान जसं गळतं, ना पानाला त्रास ना फांदीला तास, तसा मृत्यू यावा. व्हेंटिलेटर लावलाय, भावकी वाट बघतीये, घरातली वाट बघतीये, सणाला आडवं येतंय का, असं नसावं. दोन इंग्लिशमध्ये पुस्तक आहेत मृत्यूच्या बाबतीमध्ये. The intimate death नावाचं एक पुस्तक आहे आणि दुसरं आहे की 5 रिग्रेट्स. एक आहे कॅन्सर पॅलिएशन सेंटरमधलं आणि एक आहे एड्स पॅलिएशन सेंटरमधलं. दोन्ही नर्स आहेत आणि त्यांनी लिहिलंय की मृत्यूच्या क्षणाला असताना 5 रिग्रेट्स म्हणजे आता मृत्यू येणार आहे पुढच्या क्षणाला, त्यावेळेला या नर्सनी त्यांना विचारले की आयुष्यामध्ये काही असं राहिलंय का? अशी 5 गोष्टी सांगितली ते मूळ पुस्तकामध्ये. आणि इंटिमेट डेथ त्याहीमध्ये तसंच आहे की मृत्यूच्या वेळेला काय वाटतं का? मग दिवा विझावा कसा? आयुष्याचं इतिकर्तव्यता कोणती? संत साहित्य आम्हाला खूप सुंदर मार्गदर्शन करतं की प्रत्येक क्षणाला संत साहित्य आम्हाला जाग करतं, शिकविती, सांभाळीती. संत आमच्या आयुष्यामध्ये काय करतात? शिकवतात, सांभाळतात, जागं ठेवतात आम्हाला आयुष्यभर. मग जागं कसं करतात आम्हाला? 35व्या 40व्या वर्षी कानामागचा केस पांढरा करतात. तुकोबाराय म्हणतात की कर्णमुळी जरा सांगून आली, कानामागचा केस आता थांब, लय झालं, आता आता सूर्य कल्लाय, पण मी आता डांबरीकरण करून आलोय. तसं फशी होतंय, त्या पांढऱ्या केसाची काळी केस करतय आणि त्या नोटीसला फसवतय देवाच्या. एक जरी मिशीचा केस पांढरा झाला की अर्धा तास आरशासमोर बसतय. कर्णमुळी जरा सांगोनी आली. याला कुणासाठी? या जगामध्ये सगळ्यात जास्त मोठी इंडस्ट्री कोणती आहे तर कॉस्मेटिक इंडस्ट्री. खूप मोठा टर्नओव्हर आहे जगात. म्हणजे कसं दिसावं याच्यासाठी खूप, तुम्ही जर चांगल्या माणसाच्या बंगल्यात गेला आणि त्याच्या जर बाथरूममध्ये गेल्या तर अशा एक 5-50 बाटल्या उलट्या दिसतील तुम्हाला. कशा कशाच्या असतात मला माहित नाही, साबणाच्या, शॅम्पूच्या, कंडिशनरच्या अशा उलट्या दिसतात. मग ती सगळ्यात मोठी इंडस्ट्री ती आहे. कसं दिसावं याच्यासाठी अट्टाहास. पुढची नोटीस येते, दिसायचं कमी करतंय 40व्या वर्षी. ती म्हणते जरा संतांचं चरित्र कधी ज्ञानेश्वरी वाचली का असं म्हणताय. आमच्या घराची शोभा आमच्या घरात टीव्ही किती इंची आहे त्याच्यावर असते, किती मोठा आहे आमचं घराची समृद्धी. आमच्या घरात एवढा इंची आणि चिपका टीव्ही आहे. पण सगळ्यात समृद्ध घर कोणतं की ज्याच्या घरात ज्ञानेश्वरी आहे, ज्याच्या घरात गाथा आहे, ज्याच्या घरात भागवत आहे. मरताना निदान छाताडावर ठेवून ठेवता तर येईल, त्याच्यातनं तरी जीव जाईल. तिसरी गोष्ट पुढचं ते दिसायला कमी करतंय. पुढची गोष्ट ते म्हणतात की ऐकायचं कमी करतोय. पुढचं एक एक जागं करतंय, ते ऐकायचं कमी करतंय, दात पाडतंय. आणि शेवटी झाल्या हीन शक्ती, नाकडोळे गळती, भिवणी पळती रांडा पोरे, बाईल म्हणती खरी, मरता तरी बरे, नासिले घर तुंकोनिया. आणि शेवटचा कॉल येतो आणि त्यावेळेला जावं लागतं. जीवन समृद्ध कोणाचं झालं? मी माझ्या आयुष्यातली घटना सांगत असून तसं मी सांगतो आणि मी विराम घेतो. मी शिरोळा गट विकास अधिकारी होतो. तिथं माझं केबिन खाली होतं आणि उजव्या बाजूला खिडकी होती.
त्या आवारामध्ये एक वेडा होता, अजूनही तो आहे, जिवंत आहे, वेडा आहे, पक्या नाव आहे त्याचं, प्रकाश नाव आहे. त्याला सगळी मारायची, अजूनही मारतात. वेडा असल्यामुळे सगळेच मारतात. आपण तसे आतून सगळेच वेडे असतो, पण उगाचच आपण दाखवत नाही म्हणून, पण ते पण वेडे होतो. मग त्या खुर्चीत मी 10 वाजता बसलो की ते असं यायचं, खिडकीत माझ्याकडे बघायचं आणि हसायचं. आता येडच येड्याकडे बघून हसणार, आपल्या लक्षात आलं असेल. मगाच्यापासून 1.25 तास तुम्हाला घायला आणले, येड्यानंच आणलेलं, ते माझ्याकडे बघून हसायचं. आमची हसाहसी झाली. ते दिवसभर त्याच्या कामाला, मी दिवसभर कामात. संध्याकाळ झाली की 6:30 वाजता मी पंचायत समितीच्या कट्ट्यावर बसायचो. प्रकाशराव सगळ्यांना चुकवत यायचे, माझ्याजवळ बसायचे. आमची बैठक सुरू व्हायची. गप्पा सुरू झाली की प्रकाशरावला विचारायचं की आज काय? शिरळमध्ये कोणी मेलेलं असलं की मी त्याला विचारायचो की आजचं गिराईक गेलं कुठं? नरकात गेलेलं असलं तर प्रकाशराव म्हणणार हां, स्वर्गात गेलेलं असलं तर म्हणणार हां. मी प्रकाशरावला म्हणायचं निरूपण करा, तुम्ही ठरवलं कसं स्वर्गात गेले नरकात गेले, ठरवलं कसं तुम्ही? प्रकाशराव सांगायला सुरुवात करतात, स्मशानात, खेडेगावातल्या स्मशानात एक सीन असतो, मडं जळत असते, आप्पा मामा तात्या गावचं कारभारी कुठंच नसणार तिथं सगळे असतात, इथं लाकूड लाव तिथं लाकूड लाव, हे कधी लावत नाही लाकडाला हात, कोणी मीठ टाकतंय कोणी राखेल टाकतंय. इकडं गटागटानं माणसं बसलेली असतात, दारूवाली दारूवाल्याजवळ, गुटखावाली गुटखावाल्याजवळ, तंबाखूवाली तंबाखूवाल्याजवळ, शिवसेना उद्धव ठाकरे, शिवसेना शिंदे, राष्ट्रवादी शरद पवार, राष्ट्रवादी अजित पवार, काँग्रेस, भाजप, स्मशानात सुद्धा गटबाजी निष्ठेनं. आणि मग नरकात गेलं त्याच्याविषयीची चर्चा कोणती? प्रकाशराव सांगत होते की साहेब तिथं चर्चा होती ही ह्याच्या आधीच मराय पाहिजे होतं, अजून जगला असतं तर किती जणांचं वाटोळं केलं असतं, कुणास ठाऊक. पाप लवकर मरत नाही का? मेल्यानंतर स्मशानात ज्याच्याविषयी ह्याच्या आधीच मरायला पाहिजे होतं अशा चर्चा असल्या की प्रकाशरावचं तत्वज्ञान ते म्हणतंय की नरकात गेलं. मग प्रकाशरावला म्हटलं की मग स्वर्गात गेलं त्याचं काय प्रकाशराव? मग प्रकाशराव सांगतात की साहेब अंत्ययात्रा निघाल्यापासून कोण कोणाशी बोलत नव्हतं, प्रत्येक जण दुःखी होता, प्रत्येकाच्या पायामध्ये साखळदंड घातले तसा प्रत्येक जण चालत होता सर. आणि प्रेत जळत असताना कोण कोणाशी बोलत नव्हतं, गटतट नव्हते, प्रत्येक जण दुःखी होता, सगळे जण सर उभे होते आणि प्रत्येक जण आतून आक्रोश करत होता, अरे हे जगायला पाहिजे होतं, हे जगायला पाहिजे होतं, हे असायला पाहिजे होतं. प्रकाशराव म्हणतो की प्रेत जळत असताना आपलं लोकांच्या मध्ये चर्चा असतील की हे अजून असायला पाहिजे होतं, अजून जगायला पाहिजे होतं, तर समजून चालायचं की ते स्वर्गामध्ये गेलं. येड्या पक्याला जीवनाचा अर्थ कळतो, पण आम्ही शिकलेला असून सुद्धा आम्ही आमच्याच स्वार्थामध्ये मग्न असतो. देखना देहांत जो सागरी सूर्यस तसा, अग्नीचा पेरून जातो रात्रगर्भी वारसा. माझ्या कर्मवीर अण्णांना 33 हार्ट अटॅक आले. मी रयत शिक्षण संस्थेमध्ये शिकलो. अण्णांचे पाय माझ्या घराला लागले. 20 वर्ष अण्णा माझ्या घरात येत होते.
अण्णांना 33 हार्ट अटॅक आले, 33. आता आपल्याकडे पहिल्या अटॅकमध्ये जाणारी भरपूर आहेत. बरं, एक अटॅक येऊन गेल्यानंतर लई चिवाट असलं तर दुसऱ्यात जातच. तिसऱ्यानंतर जगलंय असं आपल्या इतिहासात तुमच्या माझ्या इथं मंडपामध्ये उपस्थित असलेल्या तिसऱ्यानंतर जगलंय असं नाही गिरायक एखादं सुद्धा माहित नाही, कोणच नाही, असणारच नाही. बरं, पहिला येऊन गेल्यानंतर हे सरळ असतंय का? हे खाऊ नको, ते खाऊ नको, इथं बसू नको, तिथं बसू नको. टॉयलेटला जरी गेलं तरी बाहेर माणसं वाट बघत बसते, ही येतंय. अण्णांना 33 हार्ट अटॅक आले. बॅरिस्टर PG Patil सरांनी खूप सुंदर लिहिलंय. तो यमदूत यायचा अटॅकच्या रूपानं. अण्णा त्याला म्हणायचे, सरमाग मला सोलापूरचं कॉलेज काढायचं आहे, सरमाग कोपरगावचं कॉलेज काढायचं आहे, सरमाग श्रीरामपूरचं कॉलेज काढायचं आहे, सरमाग कर्जतचं कॉलेज काढायचं आहे. यमदूत अण्णांचं ऐकायचा, यमदूत पुढे यायचा, अण्णा त्याला सरमाग म्हटले की अण्णांच्या पायावर डोकं टेकायचा, 10 पावलं मागा जायचं, अण्णांना नमस्कार करायचा आणि म्हणायचं की होय अण्णा, तुम्हाला नेऊन काय करू, गोरगरिबांची लेकरं शिकणार कशी? 33 वेळेला, 33 वेळेला यमदूत अण्णांच्या पायावर डोकं ठेवून मागं जातो आणि म्हणतो की होय अण्णा, तुम्हाला नेऊन काय करायचं. अण्णांचं मृत्यूच्या वेळचं स्वप्न होतं. ससून हॉस्पिटलमध्ये अण्णा गेले, पायाला 1.5-1.5 इंचांच्या भेगा होत्या. अण्णांचं मृत्यूच्या वेळचं स्वप्न काय होतं की अण्णा म्हणायचे ससून हॉस्पिटलमध्ये मृत्यू समोर असताना, अरे कुणीतरी यशवंतराव चव्हाण साहेबांना जाऊन सांगा भाऊराव पाटलाला 500 एकर जमीन द्यायला, कुणीतरी बाळासाहेब देसाई साहेबांना जाऊन सांगा भाऊराव पाटलाला 500 एकर जमीन द्यायला. गोरगरिबाची पोरं उन्हाळ्याच्या आणि दिवाळीच्या सुट्टीमध्ये राब राब राबतील, कष्ट करतील, पैसे कमवतील आणि वर्षभर शिकतील. अण्णांचं मृत्यूच्या वेळचं स्वप्न होतं. आमचं मृत्यूच्या वेळचं काय स्वप्न असतं? लबाडीनं 2 फ्लॅट घेतलेत, अजून 2 फ्लॅट घ्यायचे आहेत. दळभद्री स्वप्न असतात आमची, संकुचित, स्वार्थी, स्वतःच्या आयुष्याला न्याय न देणारी स्वप्न असतात, खोटी स्वप्न असतात. संत साहित्य आम्हाला प्रगल्भ करतं, अतुल विशाल करतं, व्यापक करतं. विवेकानंदांचं पाप आणि पुण्याचं डेफिनेशन काय आहे? व्यापकता हेच पुण्य, संकुचितता हेच पाप. म्हणजे आयुष्यभर व्यापक राहणं, विशाल राहणं म्हणजे पुण्य आहे, संकुचितता हेच पाप आहे. तुमच्या माझ्या आयुष्याचं कल्याण व्हायचं असेल, घर कुटुंब चांगलं, घराच्या आत उमरेच्या आत आमची कुटुंब व्यवस्था चांगली, आमचं गाव चांगलं, आमचं राष्ट्र चांगलं. मी कॉलेजला असताना माझ्या कॉलेजच्या काचेच्या खाली माझी एक कविता होती, Robert Frost, the woods are lovely dark and deep, but I have promises to keep and miles to go before I sleep and miles to go before I sleep. त्या कवितेचा अर्थ असा आहे की मला घडवण्यासाठी माझ्या घराचे उपकार आहेत माझ्यावर, माझ्या गल्लीचे उपकार आहेत, माझ्या गावाचे उपकार आहेत, माझ्या राष्ट्राचे माझ्यावर उपकार आहेत. आणि मी जोपर्यंत शेवटचा श्वास घेत नाही तोपर्यंत या सगळ्यांचे उपकार फेडल्याशिवाय मला जाता येणार नाही. And miles to go before I sleep, and miles to go before I sleep. Diwali दिवशी एका चांगल्या कार्यक्रमाला येण्यासाठी धडपडलो. डॉक्टर साहेबांनी सांगितलं, सस्ते सरांची चिकाटी होती, पण दिवाळी दिवशी पाहुणे रावळे घरात आलेले असतात, बायको सोडत नाही घरातनं, कधी नव्हे ते मी वर्षभर फिरत असतो, निदान हे 5-6 दिवस तरी राहा कुटुंबासोबत असा आग्रह असतो, म्हणून मी नकार देत होतो. पण डॉक्टर साहेबांचा फोन, आमचं खूप जिव्हाळ्याचं आणि प्रेमाचं नातं आहे आणि त्या नात्याला मी नाही बोलू शकत नाही, कारण ज्याला जीव लावायचा, ज्याच्यावर प्रेम करायचं असतं ना, त्याच्यासाठी काय पण करायचं असतं. म्हणजे किती मोठ्या शपथा असल्या, किती आपली कट्टरता असली तरी आपल्या ज्याच्यावर प्रेम असतं ना त्याच्यावर जीव ओवाळून टाकायचा असतो. एक खूप मोठा सत्कार होता निपाणीला, आयुष्यभर खादी घातलेलं होतं त्यांनी, आणि त्या दिवशी त्यांच्या शिष्याने त्यांच्यासाठी जरीचं रेशमाचं फेटा सगळं टेरलिन टेरिकॉटचं आणलं होतं. हजारो शिष्य त्यांच्या समोर होते, मी पण होतो त्या कार्यक्रमाला. अचानक ते म्हटले, नाही मी हे घालणार नाही, आयुष्यभर मी फक्त खादीची कपडे घातली, सगळं हे केलं, मी हे जरी फटका वगैरे घालणार नाही. कार्यक्रम तणाव, समोर शिष्य तणाव, सगळे तणावात आले. आता कार्यक्रम होणार का नाही, कारण ते चिडले होते. मग मी माईक हातात घेतला, मी म्हटलं, गुरुजी तुमचीच एक कथा तुम्हाला सांगतो. म्हटलं, महाभारत सुरू व्हायच्या अगोदर भीष्माचार्यांनी एक प्रतिज्ञा केली होती की, भगवान श्रीकृष्णांनी एक प्रतिज्ञा केली होती की न धरी शस्त्र करिये, मी हातामध्ये महाभारतामध्ये युद्धावर कधी शस्त्र हातात घेणार नाही. युद्ध सुरू झालं, मोठं युद्ध सुरू झालं. भीष्माचार्यांनी ती शपथ, मला भगवंताची शपथ खोटी ठरवायची म्हणून भीष्माचार्यांनी खूप पराक्रम केला आणि पराक्रमाच्या एका क्षणाला भगवंतानी हातामध्ये शस्त्र घेतलं आणि त्यावेळेला भीष्माचार्यांनी आपल्या हातातलं शस्त्र खाली ठेवलं. ते जोरात हसले आणि ते भगवंताला म्हणतायत, कानोबा, भगवंता, माधवा, शपथ मोडलीस. त्यावेळची जी वाक्य आहेत ना भगवंताची, ते भीष्माचार्यांना म्हणतायत, पितामह, एका शपथेनं तुमच्या आयुष्याकडे बघा, तुमचं आयुष्य वटून गेलं, त्याला फुलंच नाही आली, ते उमललंच नाही तुमचं आयुष्य. एक शपथ घेतलीत तुम्ही असेच राहिला. मी श्रीकृष्ण आहे, आणि माझं ज्याच्यावर प्रेम असतं त्याचं प्रेम व्यक्त करण्यासाठी एकच शपथ काय पितामह, हजारो शपथा मोडण्याची माझी तयारी आहे, पण मी ज्याच्यावर प्रेम करतो त्याच्यावर करतोच, आणि म्हणून त्या प्रेमापोटी करतोच, कारण मी पण श्रीकृष्णाचा भक्त आहे म्हणून आलो. महाराजांचंही दर्शन होणार होतं. रोज या भूमीला गीता सांगणारे, या भूमीतली नवीन पिढी आणखीन प्रगल्भ व्हावी यासाठी कष्ट करणारे. दिवाळीच्या दिवशी दुसरा आनंद कोणता असतो की संतांचं चरण बघायला मिळावं, त्यांचं आयुष्य बघायला मिळावं. एक प्युअर ऑरा असतो, प्रत्येकाचा एक ऑरा असतो, एक प्रभा असते. चांगला माणूस जवळ आला, मी माझ्या गुरुदेवांना विचारायचो की जीवनमुक्ताचं लक्षण काय? मग ते मला म्हणायचे की बाळा, ज्या माणसाजवळ बसल्यानंतर उठावसच वाटत नाही ना, तो जीवनमुक्त असतो. ज्या माणसाचे डोळे गायीसारखे असतात आणि ज्याच्या मुखातून शब्द बाहेर पडला की पुन्हा पुन्हा ऐकावासा वाटतो, जे अमृताचं तत्व असतं, समजून चालायचं की ते गुरुदेव आहे, ती त्या माणसाची प्रभा, ती त्या माणसाची आभा असते आणि ती ऑरा असते त्याच्याशी. आपल्या आयुष्यामध्ये अशी माणसं असावीत की ज्यांना स्पर्श करता यावा, ज्यांच्या सोबत बसता यावं, अशा माणसांच्या भेटी व्हाव्यात. आणि तुमचं तर गाव तर एवढं भारी, किती भागवत झाली, किती काय काय झाली, सगळ्यांना ऐकून ऐकून पचवलंय तुम्ही. अशा ठिकाणी येऊन बोलायचं म्हणजे आणखीन किती कठीण काम. तरी तुम्ही बोलवलं शांत चित्तानं, 1.5 तास झाला तरी तुम्ही ऐकताच आहात. आणि आपल्या संतांनी ठरवून दिलेत काही मर्यादा, व्याख्यान 1 तासाचं, कीर्तन 2 तासाचं, सिनेमा 3 तासाचा, तमाशा 4 तासाचा आणि गोंधळ रात्रभर. आपल्या व्याख्यानाचा गोंधळ होऊ नये याची काळजी घेत मला महाराजांनी मी विचारलं की मला जेवण देणार आहे का नाही, ते म्हटले की खाणार काय? म्हणजे आम्ही पहिल्यांदा फोनवरच बोलतोय. ते म्हणले तात्या पापडीच्या भाकरी खातात. मी म्हटलं कंची बी भाकरी द्या. ते म्हणले भाकरी बाजरी का ज्वारीची? मी म्हटलं तुम्ही प्रसाद म्हणून जी द्याल ते खाणार आणि मी निघणार. म्हटलं पाहे प्रसादाची वाट, मी पण प्रसादाची वाट. जे बोललो त्यातलं कुठं चुकीचं असेल तर क्षमा करा, घेण्यासारखं असेल त्याचा स्वीकार करा, नसेल तर हितच ठेवा. मगाशी सांगितल्याप्रमाणे बाहेर तसं वर्तन करू आपण. पुन्हा एकदा इथल्या सगळ्या वारकऱ्यांना, इथल्या सगळ्या श्रोत्यांना तुमचा जो हा ज्ञानाचा उत्सव सुरू आहे की नाही, 36 वर्ष असाच निरंतर सूर्य चंद्र तारे तोपर्यंत चालत राहो, नवी पिढी त्याच्यातून घडत राहो, अशा हृदयापासूनच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.